हा बोला. पूर्ण
असू दे, आता काय पर्याय नाही.
कसं वातावरण आहे?
सकाळी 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 प्रत्येक बूथच्या कार्यकर्त्यांशी चर्चा केली. जवळजवळ अठराशेच्या वर बूथ या सांगली लोकसभा मतदारसंघात आहे. मी अपक्ष उमेदवार आहे. मी अपक्ष उमेदवार असून सुद्धा प्रत्येक बूथवर आमची यंत्रणा कामाला लागलेली आहे. पोलिंग एजंट तिथे जाऊन बसलेले आहेत. एवढा उत्साह कार्यकर्त्यांच्यात आहे हे बघून निश्चित आम्ही सुद्धा आमचं मन भरावून येते की एवढी शक्ती एका अपक्ष उमेदवाराच्या मागे लोक लावू शकतात. प्रत्येक ठिकाणी उत्साह आहे, चांगलं वातावरण आहे. हे चांगलं वातावरण असताना काही खंत मनात येते. काही गोष्टी जाणून बुजून केल्या जातात. माझ्या उमेदवारीपासून त्रास आहे. मला उमेदवारी मिळू नये, मला चिन्ह मिळू नये, माझं नाव बॅलेट मशीनवर कमी खालती लागावं, असे वेगवेगळे प्रयत्न झाले. कालही वेगवेगळे प्रयत्न केले गेले. आज सकाळीही क्लिअर इन्स्ट्रक्शन असताना की उजव्या हाताची बॅलेटिंग बी you unit जी म्हणतो, जी बॅलेटिंग युनिट आहे ती उजव्या हाताला असली पाहिजे, हे क्लिअर इन्स्ट्रक्शन ट्रेनिंगमध्ये दिलं असूनसुद्धा बऱ्याच ठिकाणी जाणून बुजून मशीन उलटी फिरवून डाव्या बाजूला ठेवण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. ज्या ज्या ठिकाणी आम्ही क आमचे लोक जागरूक असण्याचा बदल केलेला आहे. बाहेर नमुना लावत असताना सुद्धा जाणून बुजून नमुना हा आतल्या बॅलेटिंग मशीनचा न लावता पोस्टल बॅलेटचा नमुना बाहेर चिकटवला गेलेला आहे. हे सुद्धा जाणून बुजून केलं पाहिजे केलेलं आहे, कारण कन मतदार कन्फ्यूज व्हावा. काल दिवसभरात मोठ्या प्रमाणात दंडुकशाही, धमकेबाजी, स्वतः खासदार काय कार्यकर्त्यांना देऊन दम देऊन का कसं करतो.